एक नंबर आहे. सर्व दर्शनाला या, अगदी मनोभावे दर्शन झालं आणि कोल्हापूर लोक पण खूप छान आहे. विषय हा कोल्हापूर.
कोल्हापूर. तर आता आपण पश्चिममुखी दरवाजातनं आत एंट्री मारल्या आणि आपण बघू शकता की इथं सभामंडपाचं काम चालू आहे आणि हे सभामंडप नाही नाही म्हणलं तरी सव्वाशे दीडशे वर्षापूर्वीचं आहे आणि जीर्णोद्धाराचं काम आता चालू आहे.
ब्लॉग संभाजीनगर.
हा, कोणत्या गावानं आलाय आता? आणि मग तुम्हाला कसं वाटलं महालक्ष्मीचं टेम्पल?
खूप भारी,
हा, आणि कोल्हापूरची माणसं
खूप भारी, लय गोड बोलते, मस्त स्वभाव मस्त आहे सगळ्यांचा.
होय काय? हा, मग नाश्ता काही केला काय?
नाही, आम्ही आता आलो कोकणहून आलो.
आणि तिथं आपले मॅडम पण आहेत सगळे.
अंबाबाईचा संभाजीनगर.
हा हा, कधी आला? बसनं आला का याच्यानं?
ट्रिप साठी आलेलो आम्ही.
हा, कसं वाटलं कोल्हापूर?
तिसरा, आजचा तिसरा दिवस आहे आमचा. खूप छान आहे.
हा, आणि काय जेवला का?
हा, जेवलो ना, पण आम्ही व्हेजिटेरियन आहेत.
काय जेवला सा? खूपच एक्सायटेड आणि जोशील.
हो, हे सर्व सर्व ठीक आहे, एकदम बढिया.
आणि कोल्हापुरात महालक्ष्मीला की नाही ओटी दिली जाते आणि त्या ओटीमध्ये नेमकं पूजेचे साहित्य काय काय असते की नाही ते आपण जाणून घेऊया. त्या ओटीमध्ये काय काय असते हो?
ह्या ओटीमध्ये खण, नारळ, मंगळसूत्र, जोडवी, फुलं असतात, हळद कुंकू आणि प्रसाद.
हां
लाईक सबस्क्राईब करो.
Like, share, subscribe.
Like, share and subscribe.
Like, share and subscribe. Like, share and subscribe. Subscribe करा, Follow करा, काही करा, कमेंट
हा, thank you thank you. काय करा,
महालक्ष्मी साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. जो भक्त येतो तो मनोभावे इथे सेवा करायची आणि आम्हाला सेवा करायची संधी मिळते, हेच मोठं आमचं भाग्य आहे.
होय काय?
आणि Yogesh, तुम्ही हे चांगल्या माध्यमातून महालक्ष्मीचे जी कनी या गोष्टी आहेत ते लोकांना शेअर करताय.
हां हां
तुम्हाला पुढील कार्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा.
तुम्हाला काय वाटते दिवसभरात कसं वाटते? एकदम असं फ्रेश फील वाटते का असं थकवा जाणते संध्याकाळी जाऊन?
महालक्ष्मीच्या इथं दर्शन आपली ड्युटी केल्यानंतर खूप नवीन ऊर्जा आणि एनर्जी घेऊन आम्ही घरी जातो.
हां
त्यामुळे कुठला थकवा नाही काय.
हां हां
आईच्या समोर सगळी मुलं समान असतात, तसंच आहे ते.
हां ते बरोबर आहे सोडा.
त्यामुळे कोल्हापूर पोलीस दलातले कोणीही इथं ड्युटी करता असू दे, त्या उत्साहानंच इथं नोकरी करणार, त्यामुळे काय नाही,
आणि हां हां मग आपली ड्युटी टायमिंग काय आहे?
काही नाही, जसं असेल तसं.
म्हणजे
ह्या ह्या दरबारी ड्युटी करणं म्हणजे भाग्यच म्हणायचं.
हां हां ते पण आहे सोडा.
हम्म.
आणि तिरुपतीला जाऊन आलेले की भक्त भेटलेलं आहे तर त्यांचं मनोगत घ्या. ते मॅक्सिमम कन्नडच आहे पण मला पण जरा कन्नड येते जरा जरा. मग त्यांच्याकडनं जाणून घ्या की आपलं महालक्ष्मीचं दरबार कसं वाटलं आणि काय वाटलं ನಿಮ್ಗೆ. ನಮ್ಮ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ದರ್ಬಾರ್ ಹ್ಯಾಂಗೆ ಅನಿಸ್ತು? ಈಗ ನೀವು ದೂರಿನ ಬಂದಿರಿ तर ಏನೇ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಹೊಂದಿದಾಗಲ್ಲ ಚಲೋ ಕೆಟ್ಟ ಏನಿದೆ ಹಂಗೆ ಹೇಳಿ.
ಚಲೋ ಐತಣ್ಣ, ಎಲ್ಲ ಚಲೋ ಐತಿ.
ಈ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಏನು ನಿಮ್ದು?
ಹಾಂ, ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಅಣ್ಣ.
ನಿಮ್ಮದು ಪ್ರಾಪರ್ ಊರು ಯಾವುದು?
ಊರು ಬೈಲಹೊಂಗಲ, ಬ ಬೆಳಗಾವಿ ಬೈಲಹೊಂಗಲ.
ಹೆಸರೇನು ರೀ?
ನನ್ನ ಹೆಸರು ಸಮೃದ್ಧಣ್ಣ.
ಎಂದ?
ಸಮೃದ್ಧ.
ಸಮೃದ್ಧ. आणि ಅನ್ನದ ಉದಯ್.
ಉದಯ್.
ಹೋಗಾಯಿದ್ರಿ ನಿಂದ್ರ ಇದ್ರಿ?
ಇವತ್ತು ಇರ್ತೀವಣ್ಣ, ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತೀವಣ್ಣ.
ಹಾಂ, ಮುಂಜಾನೆ ಕಾಕಡ ಆಚೆ ಆಗಣ.
ಹಾಂ.
ಹಾಂ, ಪ್ರವಾಸ ಆಯ್ತು.
ಅಣ್ಣ, ತಿರುಪತಿಗೆ ಹೋದೋಣ, ತಿರುಪತಿ ಎಲ್ಲ ಅಡ್ಡಾ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಅಡ್ಡಾಡಿದೋಣ. ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಪೂಲ್ದಾಗ ಎಲ್ಲ ಈಶಾಡಿ ಜಳಕ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಬಂದೋಣ.
हां
ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿಂದ ಮತ್ತೆ ಟ್ರೈನ್ನಾಗ ಚಲೋ ಬಂದೋಣ. ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಇಳಿದ ಕೂಡಲೇ ಆಟೋ ಆಟೋದಾಗ ಇಲ್ಲಿ ಬಂದೋಣ.
हां हां
ಅಲ್ಲಿ ರೂಮ್ದಾಗ ಇಳಿದ ಕೂಡಲೇ ಡೈರೆಕ್ಟ್ ಹೋಟೆಲ್ಗೆ ಊಟ ಮಾಡಿ ಬಂದ ಕೂಡಲೇ ಡೈರೆಕ್ಟ್ ಇಲ್ಲಿ ಬಂದೋಣ ಗುಡಿಗೆ. ಗುಡಿಗೆ ಬಂದು ಜೋರು ನಮಸ್ಕಾರ ಬಂದು ಆ ಕಡೆ ಹೋದೋಣ.
ಚೆನ್ನಾಗಿದೆ. ಹಾಂ, ಕೊಲ್ಹಾಪುರದಾಗ ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ರುಚಿ ಊಟ ಏನಿತ್ತು?
ಹೊಂಟಿವಣ್ಣ ಈಗ.
ಚಲೋ
ಚೂಟ ಗೋಧಿ ಹುಗ್ಗಿ ಅಣ್ಣ.
ಗುಡ್ದಿ ಹೋಗಿ ಸಿಕ್ತ ಎಲ್ಲಿದೆ?
ಹ್ಞೂ, ಅಲ್ಲಿ ಹೋಟೆಲ್ದಾಗ. Like, share and subscribe.
मी जर दर्शन तर घेऊन तर आलोय, आता जाता जाता तुम्हाला रस्त्यातलं आमचं हे दाखवतो काय काय असते. ओटीमध्ये आपल्या काय काय सामग्री आहे.
साहित्य, नारळ, खण, ओटी, विणी, मंगळसूत्र, जोडवे सगळं असते.
शंभर रुपयाला सगळं एवढं. हे बघा, असं आपलं हे आहे ताट, ह्याला पेठ म्हणतात नेमकं. आणि आपल्या इथं दागिने पण आपल्या इथं काय भेटतात.
साहित्य चांगलं यांचं.
आणि कोल्हापूर महालक्ष्मीच्या दारात बरोबर की नाही महालक्ष्मीचं मुकुट भेटते, आपण बघू शकताय. सगळ्या रंगात आहे, म्हणजे नऊ रंग असतात बघा आपले. सुंदर सुंदर प्रतिकृती असलेलं सिंगासेट. आणि ह्या दाराचं आपलं दुकान आहे, कधी पण आलं तर अवश्य भेटतं. महालक्ष्मीच्या पश्चिम दरवाजाला आपलं दुकान आहे. आणि महालक्ष्मीच्या दारात असं की नाही ते स्वतः हाताने बनवलेलं वस्तू भेटतं. खाली पण आपल्याला असं बारक्या पोरांनी खायला भेटू शकते. कोल्हापुरात कुठं?
रामानंद नगर, गुरुकृपा कॉलनी.
कितवीला आहेस?
नववी. आकाशकंदील विकत आहे मी.
नऊ अकरावीला असून पोरगी की नाही खूप स्ट्रगल आहे दादाच्या लाईफमध्ये की नाही.
हो.
होय होय म्हणा, हो म्हणते रे पिल्या.
होय.
होय, आमची भाषा आहे होय. कोल्हापुरात जर सगळ्यात फेमस रस्ता असेल तर ते आहे माधवा रोड. म्हणजे माधवा रोड एक असा रोड आहे जिथं डॉल्बी सकट म्हणजे आपलं साऊंड ते असते बघा, त्या सगळं सगळं ए टू झेड आपलं माधवा रोडवर भरलेलं असते. गणपती फेस्टिवल बघू शकताय किंवा इतर फेस्टिवलला हे रस्ता की नाही, हे रस्त्यावर नुसतं की नाही बुक्कावर असते बुक्का, म्हणजे इकडून तिकडं नुसतं जायला वाट नसते. इथे असंख्य व्हरायटी आणि असंख्य गोष्टी आहेत जे आपल्याला भेटून जातील. तेव्हा डॉगीश डॉगी बाय पण खुश आहे. कोल्हापुरात सगळे एकदम आनंदी आहे. आपल्याला जेवणाची आणि शॉपिंगची कमी पडणार नाही की नाही. हे फुगं आणि फुगं उडीत आलं पण माझं डेअरिंग तर वाढले काय पण म्हणा की नाही. स्टेज डेअरिंग म्हणतात किंवा आपलं सेल्फ टॉक जरा जरा वाढत आहे माझं, आणि हे खूप चांगलं आहे माझ्यासाठी, पुढे जाऊन मला उपयोगी पडणार. कोल्हापुरात लाईटिंग की नाही एकदम विंटेज आहे, म्हणजे आपलं ओल्ड फिल्म असते बा तसं एकदम वाटते, एकदम रॉयल. पुन्हा माझ्या गाडीच्या दिशेने चाललो आहे आणि गाडी घेऊन आता घरी जाणार. आजचा ब्लॉग इथं एंड होत आहे. सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. आणि तीस दिवसाचं चॅलेंज घेतले आपण, कंटिन्यू ब्लॉग टाकणार. आज दिवस कितवा आहे ते मोजा नाही.